नमस्कार, Kitchen by MVमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे लसूण मेथीचं वरण. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये थोडासा मेथीदाणा आणि मोहरी टाकली, थोडंसं हिंग घातलं आणि नंतर बारीक चिरलेला लसूण घातला, जिरं घातलं. ते थोडंसं ब्राऊन झालं तर अर्धाच चिरलेला कांदा टाकला, अर्धाच टोमॅटो टाकला आणि वरून थोडंसं मीठ घातलं आणि लाल तिखट टाकलं, गरम मसाला टाकला. याला जास्त मसाल्याची गरज नाही. बस हे थोडंसं परत परत केलं की त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथी टाकली. मेथी चांगली फिरवून घेतली आणि नंतर झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ दिली. वाफ आल्यानंतर परत थोडंसं फिरवून घ्यायचं आणि नंतर कुकरला शिजवलेली साधं वरण, तुरीचं डाळ ती टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकू शकता. आणि नंतर मी परत झाकण ठेवून त्याला चांगली उकळी येऊ दिली. हे बघा, आपलं लसूण मेथीचं वरण छान तयार झालेलं आहे. शेवटी मी गरम मसाला लावला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.